महाविकास इंडिया आघाडीच्या जालना लोकसभा माननीय श्री डॉक्टर कल्याण काळे उमेदवारी अर्ज दाखल. माजी मंत्री श्री अमित देशमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर कल्याण काळे यांचा यांना जालना लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल. याप्रसंगी माननीय मंत्री माजी आमदार राजेश टोपे, माननीय आमदार कैलास गोरंट्याल, माननीय राजेंद्र देशमुख, आमदार राजेश टी राठोड, माजी मंत्री अनिल पटेल, आमदार नामदेव पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार निसार देशमुख, माजी आमदार चंद्रकांत दानवे, संतोष सांबरे, काँग्रेस सेवादल प्रदेशाध्यक्ष विलासबापू औताडे, माननीय शिवाजीराव चौथे, सुरेश जेथलिया, एम एम शेख, माजी जिप अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, माननीय आमदार केशवराव दादा औताडे, इक्बाल पाशा, संजय लाखे पाटील, भानुदास घुगे, संजोग हिवाळे, कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड अण्णा सावंत, सेनेचे बाला परदेशी, मनीष श्रीवास्तव, नवनाथ दोड, सुधाकर दानवे, राहुल हिवाळे, दिनकर घेवदे, राजेंद्र राख, सत्संग मुंढे, वसंत जाधव, हरिहर शिंदे, संदीप बोरसे, वरुण भैया पाथरीकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महाविकास इंडिया आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.